Sanej Ayurvedic food supplement and medicine.
महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर मत मागायला तिकडे जा-अमोल कोल्हे. महाराष्ट्रातून सतरा उद्योग गुजरातला नेले. चार लाख कोटी गुंतवणूक करून लाखो तरुणांचा रोजगार तुमच्या डोळ्यादेखत गेला. महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर मत मागायला तिकडे जा, असं तरुणांनी सांगायची वेळ आली आहे, असं खासदार अमोल कोल्हे यांनी शिवस्वराज्य यात्रा निमित्त चोपडा येथे मार्गदर्शन करताना सांगितले. शिवस्वराज्य यात्रा आज चोपडा इथं आली होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी मंत्री सतीश पाटील, माजी मंत्री गुलाबराव देवकर, माजी आमदार कैलास पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातून शिवस्वराज्य यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मविआमध्ये कुठेही रस्सीखेच नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी खासदार अमोल कोल्हे यांनी दिली आहे.
वेदांता फॉक्सकॉन जातो, टाटा एअरबस जातो, बस ट्रक जातो. हे सगळे उद्योगधंदे गेले महाराष्ट्रातले. सतरा उद्योगधंदे गेले, सतरा. चार लाख कोटीची गुंतवणूक केली आणि लाखो मराठी तरुणांचा रोजगार हा तुमच्या डोळ्यात हिरावून गेला आहे. खरं तर तुमच्यापासून गुजरात जवळ आहे. गुजरात राज्य जवळ आहे. गुजरात राज्य जवळ असताना तुम्ही महाराष्ट्रात आहात, पण महाराष्ट्रातलं सरकार तुम्हाला रोजगार देत नाही. केंद्र सरकार समोर मुजरे करण्याच्या नादामध्ये लागोपाठ उद्योगधंदे चालले, ते गुजरातला चालले. मग मराठी तरुण हा प्रश्न विचारतोय, हा हक्क मागतोय स्वतःच्या रोजगाराचा. मराठी तरुणाने हा प्रश्न विचारायला पाहिजे, जर महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर पुढच्या वेळी मत मागायला मी तिकडच जा, इकडं कशाला येत?
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.